नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपल्याला मालेगाव तालुक्यातील एक मुलाच्या संदर्भात सविस्तर माहिती देत आहे. मुलाचे वडील इथं आलेले आहे आणि त्यांना ते त्यांच्या मुलाच्या संदर्भात सविस्तर माहिती देतील. मुलगा एस टीमध्ये कंडक्टर कंडक्टर आहे.
कंडक्टर.
तर अ, बाकी सविस्तर माहिती ते सांगतील, आपण ते बघू. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. सांगा, नाव काय मुलाचं?
हितेश साहेबराव मोरे.
शिक्षण?
बी ए झालेला आहे आणि I T I झालेला आहे.
बरं, आता सध्या काय करतो मुलगा?
शहादा डेपोला.
शहादा डेपोला. या काय ड्रायव्हर का कंडक्टर?
दोघ दोघं हे कंडक्टर म्हणून आहे, पण जर का ट्रेनिंग दोघं झालेले आहे, ड्रायव्हर आणि कंडक्टर.
बरं बरं. आम्ही
नवीन प भरतीच तशी झालेली आहे.
बरं बरं. हं. आणि घरदार आहे का तुमच्या स्वतःचं?
हो हो, हो.
कुठं आहे घरदार?
इथं मालेगावला छत्रपती शिवाजी कॉलनी म्हणून आहे, तिथं डबल तालाचा बंगला आहे, खाल चार रूम, वरती चार रूम.
हां हां. आणि किती शेती?
गावात शेती आहे. शेती चार एकर आहे. दोन भाऊ आहेत.
हां
एक बहीण आहे, बहिणीचं लग्न झालेलं आहे.
हां, म्हणजे अं, मुलाला एकच भाऊ आहे ना?
हे हा एकच भाऊ.
हां, मुलाला एक भाऊ एक बहीण.
एक एक बहीण हो.
मग हा मोठा आहे का लहान?
नाही, हा मोठा आहे.
मोठा आहे. बरं बरं. अं, याचं पहिलं काय झालेलं आहे?
डिवोर्स झालेला आहे.
डिवोर्स झालेला आहे. पहिलं काही अपत्य आहे का मग तिला?
मग अपत्य आहे, पण अपत्य म- पहिली जी बाई आहे ती द्यायला तयार नाही.
बरं बरं. हां, भविष्यात येऊ शकतं किंवा नाही येऊ शकत आहे.
येऊ शकतो हो, म्हणजे सांगितलेलं बरं.
हां, पण
उद्या म्हणायला नको की बुवा नाही बुवा साहेब तुम्ही लबाड बोलले बुवा.
तिथं आज पाठवत नाही, पण आज ती पाठवत नाही, पण उद्या येऊ शकतं, सांगता येत नाही.
हा हो असं.
तर अशी मनाची तयारी असावी. समजा जी कोणी मुलगी आहे, उद्या आला तरी ती आपत्ती स्वीकारण्याची तयारी असावी आणि नाही आलं तरी अं, छानच आहे, मग काय अडचण नाही.
हा छान आहे हो.
हां, आणि मुलगीच्या बाबतीत काय अपेक्षा, कशी मुलगी पाहिजे तुम्हाला?
मुलगी आपल्याला असं आहे, आता आमचं आहे फॅमिली म्हणजे सुशिक्षित.
हां हां.
लहान पोरगा हा कंस्ट्रक्शनचं काम करतो. मी स्वतः व्यापारी होतो, पण आता थोडं मला अं, वयामानाने आणि म्हणजे अं, हे झालेलं आहे माझं.
हां हां. हां. वयामानानं. हां,
अं,
जाऊ दे, ऑपरेशन काय. हां, बायपास.
हा त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे मग मी म्हणजे आता टेन्शन कमी केलेले आहे.
हां हां.
हा आडा दुकान होते आपल्या मार्केटला.
हां हां.
हा हा मोठा मुलगा आहे, लहान कंस्ट्रक्शनचं काम करतो.
हां हां.
असं आहे. फोर व्हीलर आहे, बंगला आहे डबल तालाचा, गावावर शेती आहे.
हं, हं.
सुशिक्षित सुशिक्षित फॅमिली, त्या हिशोबातून आम्हाला मुलगी पाहिजे.
बरं, मग
दहावी असो, आठवी असो, नववी असो, पण मुलगी चाणाक्ष पाहिजे, हुशार पाहिजे.
हुशार पाहिजे. बरं बरं. तिला काही एखादा अपत्य असलं तर?
घरामध्ये काय नाही, फक्त आजच्या घडीला आम्ही तीन लोक आहेत फक्त घरामध्ये.
तीच नाही, तिला जर काही एखादा अपत्य असेल तर चालेल का?
चालेल, पण मग तसं मुलगी जरा सुंदर आणि म्हणजे चंचल पाहिजे.
हां हां.
हा, अपत्य अपत्य म्हणजे मुलगी, मुलगा नाही.
हां.
मुलगी आणि मुलात काय फरक आहे?
नाही, असं कसं काय तसं?
मुलगी लग्न करून जाते.
मुला मुलाचा फार प्रॉब्लेम येतो ना.
हां हां. मुलगी असेल ते
मुलगी असली तर, मुलगा नसला तर नाही.
हां, मुलगी असते तर चालते तिलाही.
चालेल.
हां, मुलीचा स्वीकार करायला तुम्ही तयार आहे, काय अडचण नाही.
तयार आहे. हा.
बरं बरं. अ, अजून काही अपेक्षा काही नाही ना?
नाही, बाकीचं काही अपेक्षा.
नोकरी करावा, तिनं काही व्यवसाय करावा, नाही करावा?
चालेल, असेल तिची इच्छा तर चालेल, पण घर सांभाळू.
हां हां.
पहिली आट काय आमची घर सांभाळून. घरी म्हणजे आता मी, पत्नी, तो लहान मुलगा आहे, हा भाऊ तो तिकडे राहतो.
हं.
घरी फक्त तीन लोक आहे.
मग ती तुमच्याजवळ राहणार ना का भावाजवळ तिकडे मुलाजवळ राहणार तिकडं?
तो तो त्याला नाही, एका वेळेला आम्हाला आणखी दोन चार सहा महिन्यानंतर आम्ही मालेगावला त्याचं ट्रान्सफर करून, हो म्हणजे गावालाच, आमच्या गावालाच.
हां हां. गावात
त्याच्यामुळे तो बाहेरचा प्रश्न येणारच.
नाही.
हो.
बरं बरं. म्हणजे असं एकत्रच कुटुंबात राहणारी मुलगी तुम्हाला पाहिजे, परिवाराला धरून चालणारे.
हो तो तो लहानाचं लग्न झालं तो नंतरचा प्रश्न आहे, पण आज एकत्र इथे तीन लोक आहेत ना, चौथ आली ती ती चौथी राहील आणि तो भाऊ आला तर पाचवा, पाच लोक राहतील जास्तीत जास्त आमचे, त्याच्या व्यतिरिक्त नाही.
हं, हं. आज हां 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 हां.
हा, डबल ताल बंगला आहे, कोणी नाही आहे. आज बंगला म्हणजे घरचं म्हणजे साफसफाई करायचं, घरचा स्वयंपाक करायचा, कपडे, बाकी दुसरं काम नाही. दिवसभर झोपायचं काम आहे. तशी मुलगी फक्त कामाला पाहिजे, नाही तर मग त्यांनी यायचं इथं चाल तिथं चाल, याला म्हण बाबा इकडं फिर काय तिकडं फिर, अशी मुलगी आम्हाला नको पाहिजे.
हं, हं.
हा, संसारिकी म्हणजे आपलं संसारिकी म्हणतो ती आणि हुशार मुलगी पाहिजे, बाकी काही आमच्या आम्हा अपेक्षा नाही.
हं,
ती पूर्ण म्हणजे दिवस इकडं इकडं नाही आले तरी आम्हाला चालेल, आम्ही सगळं घेऊ देऊ, सगळं व्यवस्था तिची, त्याचा काही प्रश्न नाही.
हं. बरं, खानदेश भागातली चालेल का तुम्हाला? जळगाव खानदेश तिकडचं?
चालेल ना, पण पण त्या वेळाची मुलगी तुम्ही बायोडाटा द्या, तपास करू, मग पुढं आम्ही तुम्हाला होकार कळू.
म्हणजे भागाची काय मा मर्यादा नाही तुम्हाला, कुठली मुलगी चालते?
नाही नाही, आता कसं आहे पाहू, आता सगळ्या काय सारखे नसतात असं पाहू.
हां हां हां.
तुम्ही आम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर द्या किंवा पत्ता द्या, आम्ही तपास करू, आम्हाला पटलं तर आम्ही तुम्हाला होकार कळू.
कुठल्या सांगा. बरं बरं, चला ना, काय अडचण नाही. आता तुमची ही जी माहिती आहे, आपलं पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या, ऐका ना, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या नावाचं यूट्यूब चॅनल आहे आणि ही माहिती आम्ही यूट्यूब चॅनलवर देत असतो, कारण जी खरी असेल तो यूट्यूब चॅनलवर द्यायला काही भीती नाही.
हा, आणि मुलगी पण मी तुम्हाला सांगतो. हा, नाही नाही, हा हा,
हां, आता आम्ही ती माहिती यूट्यूब चॅनलला देणार आहे, काही प्रॉब्लेम नाही येणार ना?
का काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. आपण म्हणतो नाही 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 नाही, काय ते पाय, एक लबाड बोलायला दहा दहा वेळेला लबाड, दुसऱ्या बा दहा वेळेला लबाड बोलावं लागतं.
म्हणजे उद्या एखाद्या वेळेस तुमचा हा व्हिडिओ,
लबाड हे झाकलं जात नाही.
हा म्हणजे तुमचा हा प्रॉब्लेम परत त्या मुलीने व्हिडिओ बघितला तर ती म्हण माझ्यासारखा.
सोनवणे साहेब, केव्हा केव्हा बी मी तुम्हाला पत्ता आहे, पत्ता देतो, फोन नंबर आहे, केव्हा बी यायचं आमच्या मालेगावला, कोणालाही जाऊन परस्पर विचारायचं, नंतर व्यवहार करा. आपण म्हणतो ना संबंध जुळवायची.
हां
असं नाही की मी तुम्हाला सांगून राहिलो बा आणि माझ्यावर तुम्ही भरोसा ठेवा, हे बी नाही म्हणत मी.
हां
माझा नंबर आहे, पत्ता देतो मी, पत्ता तर आहे आणि पत्ता देतो ना तुम्हाला, तुम्ही परस्पर जायचं, परस्पर जायचं, विचारायचं,
हां.
हां.
आणि त्याच्यानंतर मग पुढचं पाऊल पाऊल उचलायचं.
चालेल चालेल.
नाही त्याच्यात काहीच नाही.
नाही खरे आणि तुम्हाला सांगू का, खऱ्याला कधीच भीती नसते.
नाही म्हणून सांगतो ना, लबाड मी काय सांगतो, एक लबाड बोलता बोलायला म्हणजे झाकायला दहा वेळा लबाड बोलावं लागतं आणि कुठे कुठे तो व्यक्ती पकडला जातो.
आ पकडला जातो, पकडला.
हे त्याच्यामुळे नाही, जे सांगतो ते शंभर टक्के खरं आहे, त्याच्यात काही फरक नाही.
आ बरं, आता तुमची माझी पहिलीच भेटगाठ आहे, पण तुम्हाला माझ्याबद्दल कसं वाटलं आतापर्यंत?
मग इथून इतक्या दुरून आलो म्हणून मला पटलं ना, मी ते पाहतो ना म्हणून मी इथपर्यंत आलो ना.
तुम्ही यूट्यूब चॅनलवर बघूनच आले?
हो, युट्यूबला बघून.
यूट्यूब चॅनलवर माझे व्हिडिओ बघितले, तुम्हाला चांगलं वाटलं?
हो, वाटलं की आहे तुम्ही म्हणजे पाहिलं बा समोरासमोर तुम्ही म्हणजे त्या समोरवाल्याशी बात करता, तुम्ही बोलता पटलं, तुम्ही त्यांना सांगता तुम्हाला पटलं तर तुम्ही हा म्हणा, आम्हाला ते पटलं, त्या हिशोबातून मी इथं आलो.
खरं. हां हां, बरं, समाधान झालं नाही तर आल्यासरशी खात्री पटली, खरोखर ऑफिस आहे, माणूस तोच आहे.
समाज हो, हा मग तेच महत्वाचं आहे.
<laughs> मार्केटमध्ये फसवणारे खूप लोक आहे, फोटो एकाचा, बायोडाटा एकाचा, आणि अशा केसमध्ये चांगले चांगले म- मुलं फसून जातात, पालक फसतात.
हो, म्हणून तर मग आहेत ना, भरपूर आहेत ना, भरपूर आहेत.
म्हणून माझा यूट्यूब चॅनल बघून बरेच पालक स्वतः येतात, खात्री करतात, त्यांना योग्य वाटलं तरच आमच्याकडे रजिस्ट्रेशन करतात. आम्ही सांगताना सांगतो, एकदा या, समाधान झालं तर नावनोंदणी करा. नावनोंदणी फी असते आमची तीन हजार, पाच सहा महिन्याकरता पाच हजार एक वर्षाकरता. मेळावा मोफत असतो आणि यूट्यूब चॅनलवर मोफत सुविधा आहे. आता ज्यांना जी पाहिजे त्यांनी ती घ्यावी आणि योग्य वाटलं यांचं स्थळ तर आमच्याशी संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. आणि डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करायचा असेल तर तुमचा नंबर सांगा काका.
अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस पन्नास सव्वीस.
हं. हां हां, कसं आहे, एखाद्याला आमच्याशी न भेटता डायरेक्ट कॉल करायचा असलं करू शकता ना?
हो, म्हणून तर तुम्हाला सांगतो ना, त्यांना पत्ता द्यायचा, पत्ता घेतो, नंबर द्यायचा त्यांना, म्हणा तुम्ही परस्पर जाऊन तपास करा आणि नंतर मग मला येऊन भेटा म्हणा.
हां, तुमचं ग- ग- सांगा, तुमचा पत्ता सांगा ना. प पत्ता सांगा ना तुमचा काय आहे तो?
अ, छत्रपती कॉ- कॉलनी सबस्टेशनच्या बाजूला, सोयगाव, सूर्यवंशी लॉनच्या बाजूला.
हां हां, सोयगाव, सूर्यवंशी लॉनच्या बाजूला. हां, म्हणजे ज्यांना हे आवडलं एका वेळेस घरपोच तुमच्याकडे डायरेक्ट येऊ शकता, काही अडचण नाही. चालेल, हा आपण यूट्यूब चॅनल ही माहिती देऊन टाकू.
हो, आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मालिक्यातला आजही कोणी गेलं, ऑफिसला गेलं, बाहेर कोणी गेलं, कोणीही व्यापारी आपली माहिती देईल.
हं. हा हो, मग मुलाची जन्मतारीख काय आहे?
एक एक आपल्या याची एकोणनव्वद.
एकोणनव्वद. चालेल चालेल, ठीक आहे.